नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मी आता कमेंट वाचत होतो ना, तर एक कमेंट मला थोडी लागली मनाला, म्हणजे मला माझे दिवस आठवले ती कमेंट वाचून. एक नांद्रेकर म्हणून सबस्क्रायबर ताई आहे आपल्या, त्यांनी केली कमेंट. ओम दादाकडे गेलतो आपण, तुला आठवतं?
कधी?
फोन घेतला तवा.
हा.
तो ओम दादानी फोन दाखवला छोटा, आणि हा असा छोटा बटनाचा फोन आजच्या काळात कोणी वापरतं का म्हणे. तर त्या ताई बोलल्या की मी आजही बटनाचा फोन वापरते, आमच्याकडे एकच स्मार्टफोन आहे, तो मिस्टरकडे राहतो त्याच्या. मग ते घरी येत असन ना तेव्हा त्या फोन ओपन करत्या.
नंतर आमची व्हिडिओ बघता का?
हा, तर ताई तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की गेल्या वर्षीपर्यंत आमच्याकडं काही फोनच नव्हता.
म्हणजे आमच्या घरी माझी मम्मी फोन लावायची तर काय म्हणायची, असं कसं घर आहे तुमच्या घरी एक फोन बी नाही?
आमच्या घरी वर्षभर फोनच नव्हता
हा, खरंच नव्हता.
आणि आम्ही सेकंड हँड फोन वापरायचो. याच्या अगोदर नवीन फोन विकत घेत नव्हतो आम्ही.
नाही, कधीच नाही.
जे आठ दहा हजाराचे फोन राहायचे ना, ते तीन हजार, चार हजार, पाच हजार असे विकत घ्यायचो आणि ते वापरायचो.
असे घ्यायचे. ते बी घरी आल्याच्या नंतर बॅटरी कस चार्जिंग होत नव्हती, त्याचे प्रॉब्लेमच चालायचे काय.
जुना राहायचा ना तो फोन, तर दोन तीन तासच बॅटरी टिकायची आणि मग तो बंदच राहायचा. कोणी बी पाहुणे रावळे फोन लावायचे ना, याच्या त्याच्या फोनवर लावायचे.
परेशानी व्हायची ना त्यांची, जर काही काम असलं तर आमचा फोन लागत नव्हता. आणि पहिले तर नव्हता, नंतर घेतला तो बी रेंज चार्जिंग राहत नव्हती, काही तुमच्या याला रेंजच नाही, काही प्रॉब्लेम राहायचे आणि फोन लागत नव्हता.
मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरला आम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकायला चालू केले. तर आमचा प्लॅन एक वर्ष अगोदरचा होता व्हिडिओ टाकायचा. तर एक वर्ष आमच्याकडं फोन घेऊ, मग यूट्यूब चॅनल चालू करू, फोन घेऊ, यूट्यूब चॅनल चालू करू. तर आम्ही फोन घेणंच नाही झाला आम्हाला एक वर्ष.
त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल चालू करणंच नाही झालं आमच्याकडून, पैसेच नव्हते आमच्याकडे तेवढे.
हा, मग सोनूच्या मम्मीना तिची एक वस्तू दिली, ती वस्तू सोनाराच्या दुकानात गहाण ठेवली.
आणि त्याच्यानंतर आम्ही बारा हजाराचा फोन घेतला.
हा, तर त्या वस्तूचे बी तितके पैसे नव्हते आले काय कोण काल ते.
काही नाही नव्हते येत त्या याचे, पण दिले होते त्या माणसाने ओळखीचा असल्यामुळे.
हा, त्यांना आम्हाला दोन तीन हजार रुपये शिल्लक दिले, ओळखीचा होता ना तो. तर मग आम्ही बारा हजाराचा फोन घेतला, नाही तर आमच्याकडे बी फोन नव्हता. आणि आता तुम्ही पाहता ना तर क्वालिटी खराबच आहे आमच्या व्हिडिओची, तर आमच्याकडं भारी phone नाही,
आम्ही काही I आयफोन बी पण अजून बी आम्ही घेतला नाही, कारण की
आयफोनची गरज आहे आम्हाला. क्लॅरिटी जर चांगली असली तर जास्त लोक पाहते. आप मळके चळके व्हिडिओ येते ना याच्यामध्ये, तर ते पाहणे वाटत जास्त. पण आम्ही ते इतके बेकार दिवस पाहिले ना, तर त्याच्यामुळं आम्हाला आयफोनमध्ये पैसे नाही घाला वाटत.
आम्हाला हेच खूप वाटते, आमच्याकडे आता जो फोन आहे ना तर हेच आम्ही नाही घेऊ शकलो असतो कधीच.
माझ्याजवळ फोन आहे ना हा, तर हा फोन मी दोन मिनटं सोडत नाही.
नाही, बिलकुल नाही.
मला काहीतरी हरवल्यावानी वाटतं, इतका जीव आहे मावा फोनमध्ये. ताईची कमेंट वाचून मला मय दिवस आठवले पहिले. तर मी ताई तुम्हाला असं सांगेन की खरंच ह्या काळात बटनाचा फोन कोणी काही वापरत नाही. तुम्ही काय करा, सेकंड हँडमध्ये एखादा फोन घ्या.
येतो सेकंड हँडमध्ये
हा, आपले जवळचे कोण नातेवाईक असते ना त्यांना सांगून ठेवायचं, ओळखी पाळखीचे, की मला एखादा सेकंड हँड स्मार्टफोन दोन पाच हजार रुपयाचा द्या आणि घ्या.
घेऊन द्या.
काय आहे, जीवनामध्ये विरंगुळा बी पाहिजे माणसाला.
कारण की जर तुम्ही दिवसभर घरी राहत असाल तर माणूस अर्धा एक तास बघतं त्याच्यावर, असं नाही त्यात माहिती बी खूप राहते. युट्यूबवर मला काही जरी अडचण आली तर मी त्याच्यावर बघते.
हा, तुम्ही आमचेच नाही कोणाचे पण व्हिडिओ बघू शकता, त्याच्यावर नॉलेज मिळतं ना, त्याच्यात तुम्ही अपडेट राहता, जगात काय चाललं ते मोबाईलमुळं कळतं.
बरोबर
आज लोकांच्या घरात टी व्ह्या नाही पण दोन दोन तीन तीन फोन आहे.
आहे.
हा
आमच्या बी घरात टीव्ही नाही ताई, अजून टीव्ही नाही बघा.
हा आणि आमचं सोनूच्या मम्मीला तर फोन नव्हताच पाहिला, तुमच्यासारखीच गत होती, माझ्याच फोनवर यायचे आणि माझा बी फोन काही धाडाचा नव्हता. पण मग आता जे आहे तर गरज आहे तो, कारण आम्ही आता इतके व्हिडिओ वगैरे टाकतो ना, चांगल्या फोनची गरज आहे. तरी बी आम्ही आता आयफोन तर कधीच घेणार नाही, पैसे किती बी आले तर घेणार नाही, कारण माणसाला पैशाची किंमत पाहिजे. फोनमध्ये पैसे टाकून त्याचा फायदा काही होणार नाही त्याच्यात.
बरोबर.
समजा आता माझ्याकडे पैसे आले तर मी काय करा, माझ्या डोक्यात प्लॅन आहे की मी एक दोन बकरी घेईन, गाय घेईन, ती जंदन, बरोबर आहे, मग त्याच्यातून मला दोन पैसे तर उत्पन्न येईन, असा विचार करतो ना मी माणूस. किंवा कोंबड्याचं आणखीन व्यवस्थित करण, असं राहतं. तर नवीनच फोन घ्यावा असं काही नाही, तुम्ही जवळच्या माणसाचा चांगला फोन विकत घेऊ शकता, त्याच्यावर तुम्ही तुमचं काम धकू शकता, असं आहे ना. तर बघा, माझ्याकडं फोनच नव्हता आमच्याकडं, तर म्हणून आम्ही एक वर्ष लेट व्हिडिओ चालू केले.
चालू केले.
आणि ते पण सोनूच्या मम्मीचा एक दागिना गहाण ठेवला होता, मी तिला तो आत्ता सोडून दिला, बरोबर आहे का, आत्ता सोडून दिला ह्याच पैशावर,
याच्याच पैशामध्ये आम्ही जमा करून करून सोडून घेतला.
हा सोडून घेतला. तर असं आहे मंडळी, चला धन्यवाद.
धन्यवाद.